नमस्कार. विद्युद्दामसमप्रभां मृगवती स्कंधस्थितां भीषणां कन्याभिः करवालखेटविलसद्धस्ताभिरासेवितां हस्तैश्चक्रधरालिखेटविशिखां चापं गुणं तर्जनीं बिभ्राणां मनलात्मिकां शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. रामा मी तव दास दास म्हणवी माते कशाचे भय, रामा जाईन ज्या स्थळी सुखघना होईल तेथे जय. रामा या भुवनत्रयी तुझ विणे नाही तुझा तारक, रामा सकलार्थ पूर्ण करसी तू तात मी बालक, असं समर्थ रामदास म्हणतात. बोला प्रभू रामचंद्र की. तुम्हा सगळ्यांच्या काळजामध्ये जे श्रीराम वास करतात त्यांना वंदन करून उद्या होणाऱ्या अभूतपूर्व अशा प्राणप्रतिष्ठा महोत्सवाच्या पूर्वसंध्येला गोमंत गातो गीत रामायण ही कल्पना, ही संकल्पना उभी करण्यासाठी आज सगळे गोमंतकातील बहुतांश सगळे जे गीत रामायण नुसते गात नाहीत तर जगतात अशी ही मंडळी तुमच्या समोर उभी आहे. आणि आतापासून पुढले 2-2.5 तासपर्यंत आपण त्या युगामध्ये जाणार आहोत जिथे कसा प्रसंग आहे आणि हे गीत रामायण काय आहे, त्याचं आणि आपल्या गोमंतकाची नाळ काय आहे, त्याचा दुवा काय आहे, हे थोडंसं सांगतो आणि नंतर सगळ्यांचे मोबाईल कृपया विनंती आहे 2 तास सायलंट करा. आपल्याला त्रेतायुगामध्ये त्या सुवर्ण काळामध्ये जायचं आहे आणि तिथे जाताना मोबाईल घेऊन जायची काही गरज नसते. त्यामुळे गोमंतकाचं आणि या महाकाव्याचं नातं तुमच्या समोर ठेवतो आणि सुरू करतो या रामकथेला. 1955ची गोष्ट आहे मंडळी. महाराष्ट्राचे महाकवी गजानन दिगंबर माडगुलकर, ज्यांना लाडक्या म्हणजे ज्यांचं लाडकं नाव महाराष्ट्राने ज्यांना ठेवलं ते गदिमा, आपल्या गोमंतकाचे मित्र होते. त्यावेळी ते खासदारही होते आणि गोव्यामध्ये त्यांचे एक सुपुत्र, त्या गोव्याचे एक सुपुत्र त्यांचे मित्र होते सीताकांत लाड.
जेव्हा जेव्हा गदिमा गोव्यामध्ये यायचे ना, त्या त्यावेळी सीताकांत लाडांकडे राहायचे आणि सीताकांत लाड आपल्या मित्राला एक प्रेमळ विनंती करायचे की हो गदिमा, अहो अण्णा, काहीतरी करा रामाच्या जीवनावर. गदी माडगुळकर कोण हे आत्ताच्या पिढीला थोडंसं कळावं म्हणून त्यांची एक रेंज सांगतो, त्यांचा आवाका सांगतो किती आहे. नाचरे मोरा आंब्याच्या वनात नाच पासून, बुगडी माझी सांडली ग पासून, विठ्ठला तू वेडा कुंभार पर्यंत ज्यांची मजल गेली, जवळपास 1 2 नव्हे 4,500 गीतं ज्यांनी महाराष्ट्राला आपल्या मराठी मातीला दिली, ते आधुनिक वाल्मिकी गदिमा. त्यांना सीताकांत लाड विनंती करायचे, पण बिझी बिझी माणसांची दुनिया. गदिमा पुन्हा जायचे, चित्रपटसृष्टीमध्ये रमायचे. पण जेव्हा जेव्हा काहीतरी घडायचं असतं ना, त्या त्यावेळी कुठेतरी प्रेरणा मिळतेच. आणि अचानक भगवंताने गोवा आकाशवाणीवरून सीताकांत लाडांनाच उचललेलं आहे आणि पुण्यामध्ये नेऊन त्यांची बदली केलेली आहे. आणि तिथे गदिमा, बाबूजी आणि सीताकांत लाड अशी ही हे त्रिकूट जमायला लागलं. आणि त्यावेळी एक संकल्प झाला की दर आठवड्याला गदिमा एक सर्वांग सुंदर असं गाणं लिहितील. ती मंतरलेली लेखणी आहे, तिथे प्रश्नच नाही आहे की काय लिहिलं जाईल. स्वरतीर्थ बाबूजी त्यामध्ये सम्मिलित झालेले आहेत. बाबूजी त्यांना चाल लावतील आणि त्या काळचे उत्तमोत्तम गायक, ज्यामध्ये गजाननराव वाटवे आहेत, वसंतराव देशपांडे आहेत, स्वतः बाबूजी आहेत. अतिशय उत्तम असं नियोजन होऊन संध्याकाळी 1955ला रामनवमीच्या दिवशी हा शुभारंभ झालेला आहे. आपला मराठी माणूस ज्याच्या काळजामध्ये श्रीराम आहे, गदिमा आहे, बाबूजी आहे, संध्याकाळी रेडिओच्या समोर फुलांची माळ घेऊन बसायला लागला आणि गदिमांचं एक गाणं येणार आहे, गीत रामायण येणार आहे. हा प्रवास अखंड एक वर्षापर्यंत चालला. एक अधिक मासही त्या हिंदू वर्षामध्ये आला आणि 56 गीतांचं सुंदर असं गीत रामायण आपल्याला मिळालं. न भूतो न भविष्यती असा हा कार्यक्रम आहे. आजवर 1955 ते आज 2024 उजाडलं, आजपर्यंत असा दुसरा कार्यक्रम नभोवाणीच्या इतिहासामध्ये घडलेला नाही. आणि त्यासाठी जोरदार टाळ्यांनी आपण या गदिमा, बाबूजी, सीताकांत लाड आणि प्रभाकर जोग या चार मंडळींचा ज्याच्यामध्ये योगदान आहे त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या त्यांच्यापर्यंत पोचलेल्या आहेत असं समजतो. अजूनही खूप किस्से गीत रामायणाचे आहेत, पण ते सगळे बाजूला ठेवून आपण त्रेतायुगामध्ये चाललेलो आहोत. प्रसंग कसा आहे आणि गदिमा आधुनिक वाल्मिकी वर्णन कसा करतायत पहा. श्रीरामांच्या अश्वमेध यज्ञासाठी म्हणून अयोध्येमध्ये जणू माणसांचा महासागर पसरलेला आहे. ठिकठिकाणचे राजे, महाराजे, ऋषीगण अयोध्येमध्ये आलेले आहेत आणि यामध्येच महर्षी वाल्मिकी आपल्या शिष्य परिवारासह आलेले आहेत. त्यांच्यासोबत दोन बटू आहेत आणि मजा अशी, ते बटू सांगतायत की आम्ही महर्षी वाल्मिकींचे शिष्य आहोत.
आम्ही रामचरित्राचं गायन करतो, महर्षी वाल्मिकींचे शिष्य आहोत आणि रामचरित्राचं गायन करतो असं सांगणारे ते बटू दिसतात कसे, गातात कसे, त्यांच्या भावमुद्रा कशा होतात, त्यांचा अभिनय कसा होतो, यांचं सुंदर वर्णन गदिमा करतात. गदिमा लिहितात, स्वये श्री राम प्रभू ऐकती कुश लव रामायण गाती. कुश लव म्हणजेच ती दोन बालकं प्रभू रामचंद्रांचं चरित्र त्यांच्या समोर गात असताना मोठी विस्मयाची गोष्ट अशी आहे की त्या दोन्ही बालकांना माहीत नाही की ज्या महापुरुषाच्या समोर आपण त्याचं सगळं चरित्र त्यांना गाऊन दाखवतो आहोत, ते आपले प्रत्यक्ष ते आपले पिता आहेत. आणि प्रभू रामचंद्रांनाही ही गोष्ट माहीत नाही की ज्या दोन सुकुमार कोवळ्या तेजस्वी अशा बालकांच्या तोंडून आपण आपलंच सगळं चरित्र ऐकतो आहोत, ते आपले पुत्र आहेत, ते आपले अंश आहेत. आणि मजा बघा, पिता पुत्रांचं नातं माहीत नसताना पुत्र पित्याला त्याचं सगळं चरित्र ऐकवतायत.
श्री राम श्री राम श्री राम श्री राम. स्वये श्री राम प्रभु ऐकती, स्वये श्री राम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती. स्वये श्री राम प्रभु ऐकती, स्वये श्री राम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. कुमार दोघे एक वयाचे सजीव पुतळे रघुरायाचे, कुमार दोघे एक वयाचे सजीव पुतळे रघुरायाचे. पुत्र सांगती चरित पित्याचे, पुत्र सांगती चरित पित्याचे, ज्योतीने तेजाची आरती, ज्योतीने तेजाची आरती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. ते प्रतिभेच्या आम्रवनातील वसंत वैभव गाते कोकिळ, ते प्रतिभेच्या आम्रवनातील वसंत वैभव गाते कोकिळ. बालस्वराने करुणी किलबिल, बालस्वराने करुणी किलबिल, गायने ऋतुराजा भारती, गायने ऋतुराजा भारती, कुशलव रामायण गाते, कुशलव रामायण गाते. सात स्वरांच्या स्वर्गामधुनी, सात स्वरांच्या, सात स्वरांच्या, सात स्वरांच्या स्वर्गामधुनी नऊ रसांच्या नऊ स्वरधुनी, यज्ञ मंडपी आल्या उतरुनी, यज्ञ मंडपी आल्या उतरुनी, संगमी श्रोते जन नाहती, संगमी श्रोते जन नाहती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.
सोडून आसन उठले राघव, उठले राघव. सोडून आसन उठले राघव, उठले राघव. उठून कवळीती आपुले शैशव, आपुले शैशव. पुत्र भेटीचा घडे महोत्सव, परितो उभयानच माहिती, परितो उभयानच माहिती. कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. स्वये श्री राम प्रभु ऐकती, स्वये श्री राम प्रभु ऐकती. कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.